कठीणातलं कठीण लाकूड भुंगा पोखरू शकतो, पण रात्रभर आपल्या कोमल पाकळ्यांमध्ये भुंग्याला डांबून ठेवण्याची ताकद कमळामध्ये असते. नम्रता ही कठोरतेपेक्षा अधिक शक्तिशाली असते. निवडलेला रस्ता जर इमानदारीचा व सुंदर असेल तर थकून जाण्याचा प्रश्नच उरत नाही, भले सोबत कुणी असो वा नसो. काल आपल्याबरोबर काय घडलं याचा विचार करण्यापेक्षा उद्या आपल्याला काय घडवायचं आहे याचा विचार करा. कारण आपण फक्त गेलेले दिवस मोजण्यासाठी नाही, तर उरलेले दिवस आनंदात घालवायला जन्माला आलो. आयुष्य अत्यंत मर्यादित आहे. ज्या गोष्टीतून आपणास आनंद मिळतो त्या गोष्टी करत राहा. स्वकष्टाने मिळवलेल्या पैशाचा आनंद घेत राहा. जीवनाचा जेव्हा शेवट होईल तेव्हा जे आहे ते इथे सोडून जायचे आहे, त्यामुळे आनंदीपणे जगा. तुमच्या मुलांची खूप काळजी करू नका. त्यांना स्वतःचा मार्ग निवडू द्या, स्वतःचे भविष्य घडवू द्या. त्यांच्या इच्छा, आकांक्षांचे, स्वप्नांचे तुम्ही गुलाम होऊ नका आणि त्यांनाही तुमचे गुलाम करू नका. मुलांवर प्रेम करा, त्यांची काळजी घ्या, त्यांना भेटवस्तूही द्या, मात्र काही खर्च स्वतःवर, स्वतःच्या आवडीनिवडींवर नक्की करा. जन्मापासून मृत्यूपर्यंत नुसते राबराब राबणे म्हणजे आयुष्य नाही, हे देखील लक्षात ठेवा. आरोग्याची हेळसांड करून जमीन, इस्टेट, पैसे कमवण्याचे थांबवा. दुसऱ्या कोणाच्या इस्टेटीची लालसा मनी बाळगू नका. आजूबाजूला पाहिले तर अशी कमाई पचणे तर दूरच, आपली आहे ती इस्टेटसुद्धा हातून निसटण्याची शक्यता असते. अशा मनोवृत्तीमुळे चांगले आरोग्यही मिळणार नाही याची जाणीव ठेवा. आपण गेल्यानंतर पुढे काय होणार याची मुळीच चिंता करू नका, कारण आपला देह जेव्हा मातीत मिसळून जाईल तेव्हा कुणी आपले कौतुक केले किंवा टीका केली तरी आपल्याला काय फरक पडणार आहे. एक दिवस आनंदाशिवाय गेला तर आयुष्यातला एक दिवस तुम्ही गमावला आणि एक दिवस आनंदात गेला तर तुम्ही आयुष्याचा एक दिवस कमावला, हे लक्षात असू द्या. तुम्ही कायम प्रफुल्लित असाल तर तुम्ही आजारी पडणार नाहीत. तुमचा स्वभाव खेळकर, उमदा असेल तर तुम्ही जरी आजारी पडलात तरी लवकरात लवकर बरे व्हाल. तुमच्या उपकारकर्त्यांना, मित्रमैत्रिणींना कधीही विसरू नका, त्यांना जपा. हे जर तुम्हाला जमले तर तुम्ही कायम सर्वांच्या हृदयात राहाल आणि सर्वांना हवेहवेसे वाटाल. मित्र नसतील तर तुम्ही नक्कीच एकटे आणि एकाकी पडाल. त्यासाठी रोज संपर्कात राहा, हसा आणि सर्वांना हसवत राहा. मुक्त दाद द्या. आयुष्य हे क्षणभंगूर आहे, कधी संपेल कळणारही नाही. आनंदाने जगा, आनंद घ्या आणि आनंद द्या. मत्सर करू नका, वैरत्व वाढवू नका. प्रेम मधुर आहे, त्याची चव चाखा. क्रोध घातक आहे, त्याला गाडून टाका. संकटे ही क्षणभंगूर आहेत, त्यांचा सामना करा. कौतुक करायला शिका. दररोज अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा.